हॅलो.
हा हॅलो.
कस्टमर केअरमधून स्वरांजली बोलते सर. आपल्या कंपनीची आउटगोईंग तुम्ही कशासाठी बंद केली?
अहो कशामुळे बंद केली म्हणजे मॅडम?
हां, म्हणजे आपली आउटगोईंग कंपनीचे कॉल येणारे तुम्ही कशासाठी बंद केलेत सर?
अहो मॅडम, एका पुरीचा फोन आहे ना हो मला. म्हणलं सात ते चौदा पा तारखेपर्यंत एखाद्या पुरीचा फोन येईन. घंटा एका पुरीचा फोन येईना मला. आणि तुमच्या कंपनीवाली मरणाचा बेजार करायला लागली, त्यामुळे म्या बंद केली हो मॅडम.
सॉरी सर, मुली फोन करत नसतात. ऑटोमॅटिक आपले कंपनीचे म्हणजे ज्याच्याकडे डाटा दिलेला असतो ते कॉलिंग ऑटोमॅटिक येतात. कंपनीची आपल्या माहिती भेटते आणि कॉल कट होतो. तुम्ही आपली कशा प्रकारे का म्हणजे काय काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? तुम्ही आउटगो आउटगोईंग कशासाठी बंद केली आपण सर?
अहो मॅडम, त्याच्यामुळेच बंद केली ना. मला वाटायचं पुरी फिरीचे फोन येतील, पण काय ह्याचं काय घंटा तुमची कंपनीच मला बेजार करायला लागली. आणि त्यातली त्या तुमच्या त्या मॅडम कंपनीमधल्या, अहो त्यांना I love you म्हणलं, ऐका ना, त्यांना I love you म्हणलं तर I love you to सुद्धा मनाना झाल्यात ना त्या.
अहो सर अहो सर, आपल्या कंपनीचा आणि तुमचं कॉन्टॅक्ट होत नसते. तुम्ही फक्त कॉल उचलायचे असतात आणि कट करायचे असतात. चार दिवसातून चार लेडीजचे कॉल येतात आणि चार जेंट्सचे कॉल येतात. तर तुम्ही आउटगोईंग कशासाठी सर बंद केली? तेवढी चालू करून घ्या.
अहो मॅडम, आउट गोईंग काय करणार आहे मी करून? मला गर्लफ्रेंड बी नाही हो. आता देता काय एखादी गर्लफ्रेंड पटवून तुम्ही मला?
सारो सॉरी सर, माझा टाइम वेस्ट करू नका तुम्ही. अ, तुम्ही आउट आउटगोईंग का म्हणजे काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? आउटगोईंग कशासाठी तुम्ही बंद केली? चालू करून घ्या.
अहो चालू कुणासाठी करावा? गर्लफ्रेंड नाही माझ्याकडे हे सांगतो मी तुम्हाला. जरा समजून घ्या ना तुम्ही सिंगल माणसाला.
अहो सर, गर्लफ्रेंडचा आणि तुम्हाला गर्लफ्रेंड पटत नाही हा तुमचा दोष आहे, आमच्या कंपनीचा थोडाच दोष आहे.
माझा दोष खरंय तुमचं. मग द्या ना एखादी गर्लफ्रेंड पटवून मला तुम्ही.
अहो सर, मी तुम्हाला कॉल काय केलाय आणि तुम्ही बोलताय काय? किती गावंढळवाणी बोलायला लागलात हो तुम्ही. आमच्या कंपनीची आउटगोईंग तुम्ही बंद केलेली चालू करून घ्या, नाही तर तुमचं सिम मग बंद करते मी. ओके.
ऐका की मॅडम, चालू करतो मी तुमची आउट गोईंग, पण एक काम करा ना माझ्यासाठी, लहान काम आहे, करता का?
हा बोला.
अहो मॅडम, लय दिवस झालो हो, एक बी पोरगी पटाना झाली. म्हणलं सात ते चौदा तारखेपर्यंत एखादी तरी पोरगी पटन, एखादीचे तरी कॉल येईल, पण घंटा ही काय एकाचा बी कॉल नाही आला. मॅडम तुम्हाला कसं सांगावं सिंगल माणसाची कहाणी?
अहो सर, मी कस्टमर केअर मधून बोलते, शादी डॉट कॉम मधून बोलत नाहीये. मी कस्टमर केअर मधून बोलते. तुम्ही जे आमच्या कंपनीचं सिम वापरताय ना त्या कंपनीची मी ओनर बोलते. आणि तुम्ही हे काय कोणती भाषा वापरताय मला?
अहो मॅडम, घ्या ना तुमच्या मैत्रिणी असत्यांना सिंगल द्या ना त्यांच्यासोबत महाजुगाड लावून.
काय बावळट माणूस आहे. तुम्हाला आमच्या कंपनीचं सिम कार्ड कोणी दिलंय बरं? मला तो शोध लावायला लागेल. तुम्ही बावळट सारखे काय बोलताय? तुम्ही टाइम वेस्ट करू नका. जी आमच्या कंपनीची आउटगोईंग बंद केलेली आहे ना ती चालू करून घ्या. ओके.
अहो मॅडम, आउट गोईंग नाही, इनकमिंग आउट गोईंग सगळं चालू करून घेतो मी, पण तुम्ही माझं तेवढं एक काम करा ना मॅडम, प्लीज.
हा, मग मी काय बोलले सर तुम्हाला? तुमच्या डोक्यात येते का मी काय बोलते तुम्हाला? तुमचा माइंड फ्री असेल ना त्यावेळेस मला कॉल करा, ओके? मी शादी डॉट कॉम मधून नाहीये बोलत, मी कस्टमर केअर वाली मॅडम बोलते. मी इथं गर्लफ्रेंड पटवायची कामं नाहीये करत, ओके?
अहो मी कुठं म्हणतोय तुम्हाला मग शादी डॉट कॉम वाली, मला कळालं ना कस्टमर केअर मधून बोलताय तुम्ही, पण थोडं समजून घ्या ना सिंगल माणसाला तुम्ही.
हा मग हा सर, मी कस्टमर केअर मधून बोलते आणि मी तुम्हाला कॉल कशा प्रकारे केला आहे, तुम्ही जे आमच्या कंपनीचे आउटगोईंग जे कॉल येतात ना आमचे, तर ते तुम्ही दोन दिवसापासून बंद केलेत.
हं.
तुमचं सिम तुम्ही जर आठ दिवसात नाही चालू केलं तर तुमचा दोन ते तीन दिवसात सिम कार्ड बंद पडू शकतो.
अहो मॅडम बंद पडलं तरी काय माया उपयोगाचं आहे का ते सांगा ना. जर पुरीचा आपल्याला फोन येत नसेल ह्या जमान्यात तर कसं किती अवघड आहे सांगा बरं मॅडम तुम्ही.
अहो सर, आमच्या कंपनीचा दोष नाहीये त्याच्यात, तुमचा दोष आहे.
अहो मोस असू द्या ना आमचा दोष, पण एखादी द्या ना तुमच्या मैत्रिणीसोबत द्या ना मॅडम जुगाड लावून हो, लय उपकार होतील हो.
आमच्या मैत्रिणी अशा फालतू वेस्ट कामं करत नाही आणि तुम्ही माझा खरंच सर प्लीज टाइम वेस्ट करू नका. मी तुम्हाला एक कोड देते आणि तुम्हाला एक ओ टी पी सांगते, ते ओ टी पी दाबून तुम्ही ते आउटगोईंग चालू करा तेवढी.
अहो, ते कोड घाला तिकडं म्हशीच्या फद्यात, मी काय म्हणतोय नीट ऐका.
अहो मी नीटच बोलले सर, तुम्ही असं काय माझा टाइम वेस्ट करताय?
अहो टाइम वेस्ट नाही करीत हो मॅडम, पण एकदा ऐका ना मी काय म्हणतो नीट ऐका ना.
हा बोला बोला, पटकन बोला. मी तुम्हाला अजून पण सांगते सर, मी गर्लफ्रेंड पटवायची कामं करत नाहीये, मी कस्टमर केअर मधून ओनर बोलते.
अहो बोलतात मला कळालं सगळं, पण नीट ऐका ना मी काय म्हणतो नीट ऐका.
ओके.
अहो मॅडम एखाद्या तुमच्या मैत्रिणीसोबत जमून द्या ना माझं. जर तुम्ही जमून दिलं ना मॅडम, तुमचं लग्न झालं तुम्हाला दोन जुळे पोरं होतील बघा.
काय बावळट पागल माणूस आहे बरं हा, किती गलिच्छ गावंढळ आणि बोलायला लागला. अहो सर, मी शादी डॉट कॉम ची कामं नाहीये करत, मी कस्टमर केअर मधून बोलते.
अहो, मग एकदा करा ना शादी डॉट कॉम वाल्यासारखं काम तुम्ही बी, काय बिघडल का तुमचं काही?
ओके सर, thank you, तुम्ही मला आपला वेळ दिल्याबद्दल खरं thank you so much sir.
नाही ऐका ना मॅडम, ठेवू नका हो, लय गरीबाची मजबुरी समजून घ्या जा ना मॅडम. अहो velentine day चालू आहे सध्याला. अहो सात ते चौदा तारखेपर्यंत एक बी पोरगी पटली नाही मला घंटा, त्यामुळे म्हणाले तुम्हाला जमून द्यावं माही एका मुलीसोबत तरी.
अहो सॉरी सॉरी, तुम्ही रडू नका, असे म्हणजे जास्त कळकळ होऊन जाऊ नका सर. तुमचा दिमाग ज्यावेळेस शांत होईल ना, तुमचा माइंड फ्रेश होईल ना, त्यावेळेस मला कॉल करा, ओके?
आ, तुम्हाला काय करून करू मॅडम, तुम्ही जमून द्या म्हणतोय माझं एखादी सोबत, तर तुम्ही मला कॉल करा म्हणतात आहे का? माझा आधीच आउट गोईंग बंद आहे आणि मी कॉल कसा करणार आहे तुम्हाला?
अहो सर, आपल्या कंपनीचे आउटगोईंग चालू करा. तुम्ही कंपनीचे कॉल कशासाठी बंद केलेत? तुम्हाला येणारे इन्कम कॉल तर चालू आहेत, पण कंपनीचे कॉल तुम्ही कशासाठी बंद केलेत? तुम्हाला मी दोन चार चार अंकी कोड सांगते, तो कोड तिथे टाईप करा आणि तुम्ही आमच्या कंपनीचे कॉल चालू करा, ओके?
अहो ते चार अंकी कोड घाला तिकडे म्हशीच्या फोद्यात. मी काय म्हणतो नीट ऐका ना मॅडम तुम्ही.
काय बावळट माणूस आहे गावंढळ. तर तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे सर?
माझं एज्युकेशन लय झालंय मॅडम, लय.
किती झालेले आहे आपलं सर एज्युकेशन?
अं, पहिली नापास आहे मॅडम मी.
ओके, इंग्लिश वाचता येतं का तुम्हाला?
हा, इंग्लिश होय, अ- अशी फटा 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 इंग्लिश येते मला.
बरं, इंग्लिश येते वाचता, मग तुमच्या म्हणजे माइंड जरा तुमचा म्हणजे थोडासा ही आहे का?
कसा आहे कसा आहे माइंड माझा, कसा वाटायला लागलाय तुम्हाला?
तुमचा माइंड जरा वेगळाच आहे. तुमचा ज्यावेळेस मूड फ्रेश होईल ना, मला तुम्ही आता असे म्हणजे खूप चिडल्यासारखे वाटते.
अहो
तुमचा ज्यावेळेस मूड फ्रेश होईल त्यावेळेस सर मला प्लीज करून तुम्ही कॉल करा.
ऐका ना, अहो अहो मॅडम, तुम्ही ऐका माझं. तुम्ही जर मला एखादी गर्लफ्रेंड पटवून दिली तर मूड होईल ना माझा फ्रेश. तुम्हाला कसं कळत नाही बरं मॅडम?
सर, आपला वेळ दिल्याबद्दल thank you.
अहो ऐका मॅडम, ठेवू नका हो, लय उपकार होतील मॅडम तुमचे. तुम्ही समजून घ्या ना गरीबाला थोडं.
अहो सर, माझं दोन मिनिटं ऐकून घ्या तुम्ही. मी शादी डॉट कॉम वाली, मी लग्न जुळवणारी, गर्लफ्रेंड जुळवणारी, मी ते काम करणारी नाहीये. मी कस्टमर केअर मधील ओनर बोलते सर.
अहो असू द्या ना मॅडम, तुम्ही जर महा जुळून दिलं ना, आणखीन दहा जणाला तुमचं सिम मी घ्यायला लावतो ना माझ्या मित्राला, दहाला नाही शंभर जणाला घ्यायला लावतो, पण तुम्ही माझं जमवून द्या हो मॅडम, थोडं समजून घ्या तुम्ही.
तसं कोण कोणाला सिम देत नाहीये, ज्याची त्याची चॉईस असते सर, कोणता सिम घ्यायचं ते.
अहो मी घ्यायला लावतो ना, दहा जणांना नाही शंभर जणाला तुमचं सिम विकून देतो मी, पण माझं कुठंतरी जमवून द्या मॅडम तुम्ही.
हो सर. ओके सर, तुमचं बरोबर आहे, मी समजू शकते तुमच्या भावना, पण सर मी त्यामधले नाहीये, मी कस्टमर केअर मधून बोलते हो सर. तुम्हाला कसं समजावू मी?
अहो असू द्या ना मॅडम, पण असं ना तुमची एखादी मैत्रीण सिंगल, तिच्यासोबत द्या ना महा जुगाड लावून.
ओके सर, मी अशी कामं करत नाही, सॉरी प्लीज. तुम्ही आपला वेळ दिल्याबद्दल thank you so मच.
अहो अहो madam, तुम्ही तुम्ही मोस नसते न केले तसे काम, पण माझ्यासाठी करा ना, एखाद्या ग- ह्याच्यासाठी केल्याशिवाय काय होईल बरं एखाद्या कस्टमरसाठी केल्यावर?
ओके सर, म्हणजे कस्टमरचे असे नाहीये काम करत. तुम्हाला मी सांगते, प्ले स्टोअरमध्ये जावा, शादी डॉट कॉम एक अ, म्हणजे ॲप आहे, ती जॉईन करा. त्याच्यावरती तुम्हाला पाहिजे तशा मुली भेटतील. ओके, पण एक अ, म्हणजे जेणेकरून एक काम करा तुम्ही, पहिले आपली आउटगोईंग चालू करा.
अहो ऐका ना मॅडम, आउट गोईंग जाऊ द्या तिकडं म्हशीच्या फाद्यात. मी काय म्हणतो नीट ऐका, मला त्या शादी डॉट कॉम वाल्यावर नाही विश्वास माझा, तुमच्यावर लय विश्वास आहे मॅडम, जमून द्या ना एका मुलीसोबत.
काय पागल माणूस आहे बावट, शी गावंढळ कुठला. सॉरी, ओके, तुमचा टाइम मला दिल्याबद्दल sorry, thank you so much sir. मी तुमचा माइंड ज्यावेळेस फ्रेश होईल ना त्यावेळेस मला कॉल करा. ओके, आपला वेळ दिल्याबद्दल thank you, धन्यवाद sir.
ऐका ना, चौदा फेब्रुवारी आली मॅडम, द्यावं पटवून, पटवून द्यावं madam.
Okay, bye bye. Okay okay, bye bye. Okay, bye bye.
अयो असं करू नका madam.
Okay, bye bye sir.
अयो.